घरात घुसून घरातील सामानाची तोडफोड करणारे दोन आरोपी चोरीच्या गुन्ह्यातील मालेगाव येथून तीन आरोपी जेरबंद करत धारदार तलवार बाळगणारे दोघेजण क्राईम ब्रँच युनिट 2च्या ताब्यात. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 5 ऑगस्ट 2025ला घरातील सामानाची तोडफोड करणारे फरार आरोपी अमोल संतोष गायकवाड, स्वप्नील शुभम जाधव हे पाथर्डीगाव परिसरात फिरत असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यांना ताब्यात घेतले. तसेच पंचवटी पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी सुफियान रौफ शहा, सगीर अन्सारी आणि मोहम्मद अमीन अब्दुल रहीम या तिघांना ताब्यात घेऊन पंचवटी पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले. तिसऱ्या कारवाईत क्राईम ब्रँच युनिट 2 पोलीस हवालदार नितीन फुलमाळी यांना मिळालेल्या माहितीने योगेश नवाळे हा आता धारदार तलवार धरून चिंचोली फाटा, नाशिक येथे फिरत असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. पुढील तपासकामी त्याला नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट 2 सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, प्रेमचंद गांगुर्डे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, विलास गांगुर्डे, पोलीस हवालदार संजय सानप, नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, संजय पोटिंदे आदींनी ही कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.